नमस्कार. आज वैशाख कृष्ण चतुर्थी, संकष्टी चतुर्थी. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, जे तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेशू ऐसे जाणा. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तोहा गजानन माय बाप. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासांची या. हा श्री गणेशाचे ओंकार प्रधान रूप वर्णन करणारा अभंग श्री संत तुकारामांचा आहे. हा अभंग वाचल्यानंतर गणेशाचे रूप समोर उभे राहते, पण त्याचबरोबर तुकाराम महाराजांच्या अभ्यासाचा आवाका पण लक्षात येतो. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरा तो बहावा भार माथा, असा आत्मविश्वासपूर्वक काढलेला उद्गार किती सार्थ आहे हेही लक्षात येते. त्यांनी संपूर्ण वेदांत जाणला होता हे येथे लक्षात येते. तुकाराम महाराज ओंकारापासून सर्व सृष्टी निर्माण झाली हे सुचविताना श्री गणेश हेच ओंकाराचे रूप आहेत असे सांगतात. विश्वोत्पत्ती होण्यापासून परमात्मा सत्स्वरूपी एकाकी अखंड भरून राहिला होता. मुळात ब्रह्म एकटे होते. ब्रह्माला स्फुरण आले. एकोहम बहुस्याये, त्या स्फुरणांमुळे मूळ ओंकार ध्वनी उठला असला असं त्यांचं म्हणणं आहे. त्या ओंकारापासून ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव निर्माण होऊन नंतर विश्वाची निर्मिती झाली. कसे तर ओंकारामध्ये अ, उ आणि म ही अक्षरे असून त्या ओंकार रूप गणेशापासून तीन देव झाले. म्हणजे अ पासून ब्रह्मा, उ म्हणजे विष्णू आणि म म्हणजे महेश. तेव्हा स्पष्टच आहे की हे ओंकार रूप गणेशच तिन्ही देवांचे जन्मस्थान ठरते. ज्ञानेश्वरांची एक ओवी गणेश वंदनात ज्ञानेश्वरीच्या आरंभी येते. त्यात ते म्हणतातच, आकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. या ज्ञानेश्वरांनी गणेशाच्या म्हणजे ओंकाराच्या देहाचे वर्णन करताना अ, उ, म चा उल्लेख केलेला आहे. त्यांनी ओंकाराच्या घटकात पायापासून मस्तकापर्यंत गणेशाची सर्व मूर्ती बसते आणि म्हणून ओंकार रूप व गणेश रूप ही एकच होत असे म्हटले आहे.
अ उ म या तिन्ही एकत्रित झाल्या की त्यात वेद सामावतो असे श्री ज्ञानेश्वरांनी पुढील ओळीत व अध्याय 9 मध्ये म्हटले आहे. जया ओंकाराचिये कुशी अक्षरे होती अ उ म कारेसी, जिये उपजत वेदांसी उठली तिन्ही. अ उ म या मात्रेत सारे विश्व कवटाळलेले जाते. तुकाराम महाराजांनी ब्रह्मा, विष्णू व महेश यांची संकल्पना मांडताना निर्मितीचे कार्य ब्रह्मदेव, स्थितीचे रक्षणाचे कार्य विष्णूचे आणि लयाचे संहाराचे कार्य महेशाचे असे गृहीत धरले आहे. आणि ज्ञानेश्वरांच्या ओवीत तसाच भाव व्यक्त केला आहे असे वाटते. ज्ञानेश्वर आकार चरण युगल व तुकोबा आकार ब्रह्मा म्हणतात. ब्रह्माचे कार्य जन्म देणे असून जन्माचे उत्पत्तीस्थान चरणयुगलात असते. उकार उदर विशाल व उकारा तो विष्णू, यामध्ये विष्णूला धारण करणारा असं म्हटलं आहे. धारणा अन्न पाण्याने होते. गर्भाशय यांचे स्थान उदर असते, तेच विष्णूचे ठिकाण. म्हणून तो धरता, उदराने माणसाचे संरक्षण होते. ज्ञानेश्वर मकार महामंडल मस्तकाकारे, तर तुकाराम मकार महेश म्हणतात. महेश म्हणजे लयाची देवता. प्रत्येकाचा प्राण हा ऊर्ध्व दिशेनेच जातो. डोळे, कान, तोंडावाटे जातो. योगाचा टाळूवाटे जातो. मकार महेश हे तुकोबांचे व मकार म्हणजे मस्तक ज्ञानेशांचे, दोन्हींचाही अर्थबोध इथं होतो. पण हे तिन्ही देव जेथून उत्पन्न झाले तो या सर्वांचा मायबाप असतो आणि तो म्हणजे गजानन. निर्गुण ब्रह्माचे प्रतीक ओंकार हेच विश्वाचे आदिबीज असून ब्रह्मा, विष्णू, महेश त्याच्यातून जन्माला आले. समर्थ रामदासांनीही म्हटले आहे, ब्रह्मा, विष्णू व महेश उत्पत्ती, स्थिती आणि लय यांना कारणभूत होतात. पण या तिन्ही देवांवर ज्यांची सत्ता चालते तो सर्वात श्रेष्ठ होय. तो खरा कर्ता आणि तोच खरा भोगता असून तिन्ही लोक तोच चालवितो. तुकाराम पुराणांचा, व्यासांचा हवाला देऊन गणेशच सर्व काही चालवतो असे म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, असार घेई जे सार पारखूनी या विचार, जेणे तुरे येरझार मरण जन्मी. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.